नमस्कार. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी दोनशे शहाऐंशी नंबरचा मतदारसंघ खानापूर मतदारसंघ. एकोणीसशे बहात्तरपर्यंत या मतदारसंघाचे नाव खानापूर असे होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चार या काळात या मतदारसंघाचे नाव व त्याखालील क्षेत्र बदलून खानापूर आटपाडी असे झाले. दोन हजार आठ नंतर मतदारसंघाच्या सीमारेषा पुन्हा आखल्यानंतर या मतदारसंघाचे नाव पुन्हा खानापूर झाले. खानापूर मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि आटपाडी हे दोन तालुके आणि तासगाव तालुक्यातील विसापूर महसूल मंडळाचा समावेश होतो. खानापूर हा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघात मोडतो. नमस्कार, मी sudhirgodake आणि आपण पाहता एच जी यूट्यूब चॅनल. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खानापूर मतदारसंघाचा एकोणीसशे बहात्तर पासूनचा इतिहास जर आपण पाहिला तर आतापर्यंत या मतदारसंघात खानापूर या तालुक्याने बहुतांश प्रतिनिधी दिले आहेत. तुलनेने आटपाडी तालुक्याला या ठिकाणी फक्त एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये राजेंद्र देशमुख यांच्या रूपाने प्रतिनिधी मिळाला. त्याआधी स्वर्गीय अण्णासाहेब लेंगरे हे आटपाडी तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले होते, पण आटपाडी तालुका त्यावेळी कवठे महांकाळ मतदारसंघाचा भाग होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून राजेंद्र देशमुख हे तत्कालीन काँग्रेसचे उमेदवार अनिल बाबर यांच्या विरोधात जनतेमधून निवडून आले होते. त्यावेळी माजी आमदार हनुमंतराव पाटील व विटेचे तत्कालीन नगराध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिव पाटील यांनी राजेंद्र देशमुख यांना मदत केली होती. हा अपवाद वगळता प्रत्येक वेळी आटपाडी तालुक्याच्या पदरी निराशा आली आहे. प्रत्येक विधानसभेला एकदा पाटील गटाला तर एकदा बाबर गटाला मदत करून पुढच्या संधीची वाट पाहून थकलेल्या माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी अखेर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे अशा चर्चा आहेत. त्याचबरोबर त्यांनी महाआघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांची भेट घेतली आहे. त्यांचे काँग्रेसबरोबर बोलणे चालू आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सुद्धा त्यांना उमेदवारीची ऑफर दिली आहे अशा चर्चा चालू आहेत. या सर्व चर्चामुळे निवडणूक आणखी रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. या मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, भाजपकडून ब्रह्मानंद पडळकर यांनी आपापली दावेदारी ठोकलेली असतानाच राजेंद्र देशमुखांची महाआघाडीकडून उमेदवारीची घोषणेने ही निवडणूक रंगतदार वळणावर आणली आहे. खानापूर तालुक्यातील आजी माजी आमदार पुत्रांनी माजी आमदार राजेंद्र देशमुख यांना मदत करून त्याच्या मदतीचा पायरा फेडावा असे आवाहन आटपाडी तालुक्यातील जनतेने केले आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, भाजपचे आटपाडी तालुक्यातील जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी भाजपकडून उमेदवारी मागितली आहे. पण ही जागा महायुतीतील शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला गेल्याने त्यांना एकतर माघार घ्यावी लागेल अथवा अपक्ष लढावं लागेल. जर आटपाडी तालुक्यातून दोन उमेदवार असतील तर त्याचा फटका नक्कीच आटपाडी तालुक्यातील उमेदवाराला बसू शकतो.
खानापूर तालुक्यातील जरी दोन उमेदवार असले तरी बाबर यांचा आटपाडी तालुक्यात जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील यांच्या रूपाने मोठा गट आहे. एकंदरीत सुहास बाबर यांचे आटपाडीमध्ये मतप्राबल्य आहे. तुलनेने राजेंद्र देशमुख यांचा खानापूर तालुक्यात म्हणावा तसा गट नाही. काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते होते त्यातील अर्धे इकडे अर्धे तिकडे अशी अवस्था, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची काही वेगळी अवस्था नाही. शिवसेना ठाकरे गटाचे पण कार्यकर्त्याचे जाळे नाही. त्यामुळे आटपाडीतील उमेदवार निवडून यायचा असेल तर सामोपचाराने तोडगा काढून आटपाडी तालुक्यातून एक उमेदवार दिला गेला पाहिजे असे लोकांना वाटते. या क्षणी पडळकर आणि देशमुख यांच्याकडे सर्व मतदारसंघाच्या नजरा आहेत. त्याचवेळी व्यासपीठावरील संख्या हा केवळ एक आकडा ठरू शकतो हे झालेल्या लोकसभा निवडणुकीने दाखवून दिले आहे. लोक आता पक्षाचे नेते मंडळी मागे डोळे झाकून जात नाहीत. उमेदवाराची भूमिका, उमेदवाराचा मतदारसंघाविषयी दृष्टिकोन या सर्व गोष्टींचा विचार करू लागलेत. उमेदवार आपली भूमिका समाज माध्यमातून किती प्रभावीपणे मांडतात त्यावर सर्व गोष्टी अवलंबून आहेत. विविध समाज माध्यमामुळे लोकांपर्यंत पोहोचणे आता तेवढे अवघड राहिले नाही. त्यामुळे व्यासपीठावर व समोर दिसणारी मंडळी याचा विचार करण्यापेक्षा जो उमेदवार आपली भूमिका, आपला दृष्टिकोन, आपले विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवेल त्याचा विचार सुज्ञ मतदार नक्कीच करतील. कोणाचे पारडे जड आणि कोणाचे हलके हे उमेदवाराची भूमिका लोकांपर्यंत पोहोचण्यावर आहे असे लोकसभेच्या निकालावरून वाटते. तुम्हाला या सर्व घटनेसंदर्भात काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. आमचा हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.